प्रेक्षक मित्र हो, नमस्कार. आज आपण बघणार आहोत नवी जन्मेन मी या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये काय घडलं आहे. तर त्या ठिकाणी जो सुजित असतो तो मिरवणुकीसाठी बाहेर निघालेले असतात सर्वजण आणि त्याचं लक्ष जातं की स्वानंदी वहिनीला गुलालाचा त्रास होतोय, त्यामुळे आपण या गोष्टीचा फायदा उचलला पाहिजे. या ठिकाणी सुजितच्या डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं आणि त्या ठिकाणी सर्वजण मिरवणुकीमध्ये मग्न असती आणि संचिता तर एकदम बेताल नाचत असती, एकदम जबरा नाचत असती. त्या ठिकाणी सुजित संधीचा फायदा घेतला पाहिजे असं त्याच्या डोक्यामध्ये प्लॅन येतो आणि त्यानंतर तो पुढं होतो आणि त्याच गर्दीमध्ये स्वानंदीकडे जातो आणि तिच्या गालाला गुलाल लावतो, तोंडावर गुलाल फेकतो. तेवढ्यात त्या ठिकाणी जो मनी असतं त्याचं लक्ष सुजितकडं जातं आणि गेल्यानंतर जो मनी असतो तो सुजितपाशी येतो आणि म्हणतो, सुजित तू काय करतोय, तुला कळत नाही का, तिला त्रास होतोय गुलालाचा. त्यानंतर सुजित म्हणतो, मनी ते सगळं ठीक आहे, कूल बेबी कूल, टेन्शन घेऊ नको आणि हे बघ मी काहीही केलेलं नाही, मी फक्त गुलाल लावतोय तिला, बाकी काहीही करत नाही. तर त्या ठिकाणी मनी म्हणतो तू जा. त्यानंतर जो सुजित असतो तो पुन्हा नाचायला निघून जातो. त्यानंतर ते दोघंही बेताल नाचत असतात. तर इकडं सरपोतदार आणि ते गणपती हातात घेऊन मिरवणूक चालू असते. त्यानंतर सर्वजण त्यांच्याकडं बघत असतात आणि गणपती त्या ठिकाणी त्याची मिरवणूक होऊन तो बुडवला जातो. तर दुसरीकडं जे सुजित आणि संचिताचं ठरलेलं असतं की काहीही करून स्वानंदीचा काटा काढायचा, त्यामुळे सुजित मनीला कॉल करतो आणि कसंबसं तो घराच्या बाहेर घेऊन येतो. म्हणजेच तो वेगळ्या नावाने कॉल करतो आणि आवाज येत नाही म्हणून बाहेर आणतो. तेवढ्यात त्या ठिकाणी संचिता आगीचा एक बांबू घेऊन आग पेटून आणि एका हातात रॉकेल घेऊन ती स्वानंदीच्या रूममध्ये पोहोचते. पोहोचल्यानंतर ती सगळीकडं रॉकेल शिपडते. शिपडल्यानंतर ती म्हणते, संचिता, स्वानंदी या घराला वारस तर मीच देणार आहे आणि हे बघ, हे माझं पूर्णच होणार आहे, यामध्ये मला कोणीही अडवू शकत नाही. आता झोपली ना तू, झोपगार. त्यानंतर जी संचिता असते ती पूर्ण घराला आग लावून देते. त्यानंतर ती स्वानंदी तर झोपेल असते, तिला काही समजत नाही. त्यानंतर ज्यावेळेस आगीचे चटके बसतात त्यानंतर जी स्वानंदी असते ती उठते आणि वर परमेश्वराला प्रार्थना करते की माझ्या बाळाला आणि मला सुखरूप ठेव रे देवा. तेवढ्या त्या ठिकाणी मनी वगैरे येतो आणि मनी बघतो तो आग लागलेली आणि मनी म्हणतो स्वानंदी स्वानंदी. त्यानंतर स्वानंदी बाहेर येण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर सरपोतदार साहेब त्यांना पण मनी बोलून घेतो. संचिता आणि सुजित पण येतात मजा बघण्यासाठी, कारण त्यांना वाटत असते की स्वानंदी ही वाचलीच नाही पाहिजे, कारण त्या बाळाचा जीव गेला तर खूप चांगलं होईल. तर त्या ठिकाणी सरपोतदार साहेब मनीला अडवण्याचा प्रयत्न करतात. मनी आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण सरपोतदार साहेब म्हणतात थांब, मी बोलवलं आहे फायर ब्रिगेडला, त्यामुळे लवकरात लवकर ती येतील, मनी तू काळजी करू नको. त्यानंतर सरपोतदार साहेब म्हणतात हे बघ मनी, तू जोर जबरदस्ती करू नको. तर इकडं स्वानंदीला बघून सुजित आणि संचिताला खूप आनंद होत असतो, कारण सगळ्या घरामध्ये आग लागलेली असते आणि स्वानंदी मधोमध पडलेली असते आणि तिला काहीही सुधरत नाही. तर त्या ठिकाणी जी स्वानंदी असते ती बेशुद्ध त्या ठिकाणी पडते. आधी ती देवाला हात जोडते आणि त्यानंतर ती आगीचे चटके तिला काही सहन होत नाही, त्यामुळे ती बेशुद्ध पडते. तर त्या ठिकाणी जे जो मनी असतो तो आगीमध्ये उडी घेतो आणि संचिता स्वानंदीपाशी जातो. गेल्यानंतर तो स्वानंदीला उठवण्याचा प्रयत्न करतो, बाहेर येण्याचा प्रयत्न करतो आणि तिथंच भाग संपतो.